दिवाळीच्या पहिल्या दिवशी आपण वसुबारस साजरा करतो, पण कधी विचार केला आहे का वसुबारसच्या मागे काय रहस्य आहे? चला तर आज जाणून घेऊया. समुद्र मंथनाच्या वेळी कामधेनू ही दिव्य गाय प्रकट झाली. हिंदू धर्मात कामधेनूचे महत्त्व अतुलनीय आहे. तिच्या दुधातून सर्व प्रकारचं अन्न, ऐश्वर आणि आध्यात्मिक शक्ती निर्माण होते. म्हणून तिला लक्ष्मी आणि समृद्धी प्रदान करणारी गाय देखील म्हटले जाते. म्हणूनच वसुबारसच्या दिवशी आपण गाय आणि वासराची विशेष पूजा करतो. भविष्य पुराणानुसार राजा उत्तानपाद आणि राणी सुनीती यांनी याच दिवशी कामधेनूचे व्रत केले आणि त्यांना सुपुत्र ध्रुवाची प्राप्ती झाली. त्यामुळे या सणाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधिक वाढले. वसुबारसला आपण सकाळी उठून गाय व वासराला स्नान करून त्यांना चंदन आणि हळद कुंकवाचा लेप लावला जातो. फुलांच्या माळांनी सजवून गोड पदार्थ करून नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी व्रत करून आपल्या कुटुंबाचे आरोग्य, ऐश्वर आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. वसुबारस हा सण आपल्या संस्कृतीतील गौमाता आणि वासराची कृतज्ञता व्यक्त करतो आणि गोवंशाचे महत्त्व जाणवून आपल्याला निसर्गाशी असलेल्या नात्याची जाणीव करून देतो.
Download ShareChat.